देशी कोंबडीच्या देशी अंड्याची भाजी मी बनवणार आहे. तर आपण टोपामध्ये पाणी घेतलंय बघा टोपामध्ये आणि अशी आता आपण अंडी शिजत ठेवणार आहे. अशा प्रकारे मी ह्यातली 5 अंडी घेतली, 5 अंडी घेतले आणि बाकी इथं ठेवले घमेला आमचा अंड्याचा. तर हा आहे आमचा गोबर गॅस. गोबर गॅस बघा. अशा प्रकारे मी आता अंडी शिजत ठेवले. अंडी शिजत घातले तर कशी उकळ्या मारतात अंडी बघा, कशी उकळ्या मारतायत. आता आपण अंडी शिजत ठेवले तर आता जे जे अंड्याची भाजी बनवायसाठी आपल्याला लागणार आहे ते आपण चिरून घेऊया. कांदा, टोमॅटो तर मी आता चिरते बघा. तर आता अंडी सोलून घेतलेत आपले देशी कोंबडीची.
द्या खाली, मग तसं किसून देतो तुम्हाला.
हो हो देते की, झालं या देते तुमच्याकडेच. तर बघा अंडी शिजस तोपर्यंत असा बारीक टोमॅटो चिरून घेतलाय, परत असा कांदा चिरून घेतलाय बारीक, आणि ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण ते पण बारीक करून घेतलंय मी. आणि आता अंडी शिजलेत आपली, तर आता आपण अंडी सोलायची आहेत. आता आपण कढई ठेवूया गरम व्हायला. तर आता आपण तेल सोडायचं. तोपर्यंत कांदा भाजून घ्यायचा चांगला. कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट हे सगळं एकत्र मिश्रण भाजून घ्यायचं. तेल परत ठेवलंय तर आता आपण कांदा टाकायचा भाजून. तेल आपलं मस्तपैकी चांगलंच गरम झालं. तर अशा प्रकारे कांदा भाजेपर्यंत, टमाटो भाजस तोपर्यंत अशी आपण अंडी खिसून घ्यायचे. हा हो, मी ही 2 अंडी खिसली ती, तुम्ही 3 खिसा एवढी, तर कांदा भाजून घेते.
बरोबर, चालतंय चालतंय.
हा.
जमल का मला हे खिसायला?
येतय हो, मी कसं खिसलं तसं फोडला खिसा. हा येतय की, छान येतय खिसायला.
हा, पण भूक लागली आता, काय करायचं?
खिसा खिसा मस्तपैकी वेगळं काहीतरी आज बनवते. आणि आलं लसूण पण टाकून घेतलंय. आलं लसूण हे झालं की बघा लागले. टोमॅटो पण टाकला. आता हे चांगलं एकत्र भाज, ह्याला पूर्ण असं शिजल्यासाठी का नाही आपण असं झाकण ठेवायचं, एक वाफ द्यायची का तर कांदा आणि टोमॅटो पूर्ण असं शिजल्यागत झालं पाहिजे. नॉर्मली एक छोटीशी वाफ द्यायची.
जमले का बघा ही जरा.
आलंय आलंय, माझ्यासारखं किसाय चांगलं आलंय.
आपण भूक लागल्या पटकन की जरा.
हो हो, लगेच 5च मिनिटात ही लगेच होते तयार रेसिपी, तुला नाही वेळ लागत. तर ही बघा आपण मग अशी कांदा आणि टोमॅटो वाफ दिली एक, त्याला झाकून ठेवलं होतं, आता काढलंय. तर हे झालेलं आहे मिक्स सगळं. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं सगळं. आता हे बघा चांगलं वाफ देऊन शिजवून घेतलंय, टोमॅटो कांदा सगळं आलं लसूण सगळं एकत्र हे झालंय. आणि आता बघा हा गरम मसाला टाकत्या, परत चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आता हलवायचा, परत तिखट तुम्हाला किती प्रमाण लागतं त्या ह्यानं टाका, आमच्यात तेवढं लागतं म्हणजे तिखट, मला जास्त तिखट आवडतं. सगळं असं एकत्र मस्तपैकी हे करून घेतलंय बघा, सगळं मिश्रण एकत्र आता मस्त मिक्स झालंय सगळं. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे हे खिसलंय तर हे टाकायचं. तर गॅस जरा बारीक करून घ्यायचा. आणि हे बघा
छान बनवताय की तुम्ही.
म्हटलं तुम्हाला आज वेगळं काहीतरी स्पेशल बनवून द्यावं.
स्पेशल बनवताय काय?
हा म्हणून. तर बघा आपण असं झाकून ठेवलं होतं आणि अशी कोथिंबीर टाकून घ्यायची मस्तपैकी आणि परत जरा झाकून ठेवायचं. पण ह्या रेसिपीचे नाव काय आहे मी तुम्हाला सांगते, 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं. तर ह्या माझ्या रेसिपीचं नाव काय माहितीये का, अंडा घोटाळा रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा, मी ट्राय केल्या आणि कशी झाल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आता झालं बघा आपली रेसिपी एकदम अंडा घोटाळा रेसिपीचं नाव आहे आणि एकदम मस्त तयार झालेली आहे. तर तुम्हीही नक्की अशी बनवून मला कमेंट करून सांगा कशी लागते ते चव तिची. तर ही अंडा घोटाळा रेसिपी आहे बघा, म्हणजे बनवल्या मी, कशी झाल्या मला खाऊन सांगा.
खाल्ल्याशिवाय कळणार कसं?
मला सांगा कशी झाल्या त्याची टेस्ट, चटणी म्हणजे सगळं व्यवस्थित मसाला झाल्या का हो छान?
छान झालं, छान, एक नंबर.
अरे वा.
मम्मी माझं ताट दे की.
घे बाळा.
हा.
झाल्या का छान?
हो छान झालं.
तर जेवा आता तुम्ही, मी पण जेवते.